You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार किरणजी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर, आज केडगाव परिसरात पंपिंग स्टेशन जवळ एका वकिलावर प्राणघातक हल्ला झालाय. या हल्ल्यात जखमी झालेल्या वकिलांनी हल्लेखोर हे किरण काळे यांनीच माणसं होते असा आरोप त्यांनी केला आहे. याच्यावर आपण काय सांगणार?
बेसिकली काय आहे, मी तो व्हिडिओ पाहिला.
हां, हां.
त्या व्हिडिओमध्ये जर आपण बारकाईने पाहिलं तर त्या आधी असं काहीतरी सांगतायत की काहीतरी 112 नंबरला त्यांनी कुठल्या तरी हॉटेलच्या अवैध धंद्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी माहिती कळवली होती आणि त्यांनी पोलिसांवरती खूप गंभीर आरोप त्या ठिकाणी केला आहे की पोलिसांनी त्यांचं काहीतरी नाव वगैरे त्या समोरच्या लोकांना सांगितलं आणि मग त्यांनी यांच्यावरती काहीतरी गोष्टी केल्या.
हां.
मुळात त्यांनी जो पोलिसांवरती गंभीर आरोप केलाय तो खरा आहे की खोटा याचा आधी तपास करावा लागेल, कारण की त्या आरोपाची पुष्टी मी तर अजिबात करणार नाही.
हं, हं.
तशी गोष्ट आहे की नाही हे तपासाअंती कळेल. जे काही असेल ते सत्य त्यातनं समोर येईल.
हं, हं.
तर ते पुढे त्या व्हिडिओमध्ये असं म्हणताना मी ऐकतोय की ही तक्रार केली म्हणून काहीतरी 3 इसमांनी त्यांच्यावरती हल्ला केला, काहीतरी त्या अर्चना हॉटेलपासून येताना सांगतायत. आता त्या रोडला CCTV काही असतील तर ते पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले पाहिजेत.
हं, हं. हं, हं.
कोणती लोकं होती त्यांना तर नावं सुद्धा माहिती आहेत, म्हणजे हल्लेखोरांची नावं त्यांना माहिती आहे, याचा अर्थ ते हल्लेखोरांना परिचित आहेत असं त्यातनं दिसतंय.
हं, हं.
नावं कशी काय माहिती होतील ना की नेमका हल्ला करणारी माणसं कोण आहेत, आणि ते तिघांची नावं स्पष्टपणे सांगतायत.
हं, हं.
त्याच्यामुळे यांना ती नावं कशी माहिती आहे, ती लोकं का माहिती आहे? ते वकील जर असतील तर हे वकिली करत असतील तर नेमकं या अशा ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या लोकांची नावं यांना कशी काय माहिती, हा एक मोठा प्रश्न आहे. पण जे 3 लोकांची त्यांनी नावं सांगितली आहेत तर त्या 3 लोकांची नावं मी ऐकली तर ह्या 3 लोकांना मी आयुष्यात कधी यांची नावं ऐकलेली नाही आहेत. आता ती नावं ऐकलेली नाहीत त्यामुळे ती लोकं कोण आहेत, काय करतात, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, मला काही यातलं काही कल्पना नाही आहे. पण आता मग जर त्याच्याशी जर माझा संबंध जोडलाच आहे तर मग त्या 3 लोकांचा कॉल डिटेल्स CDR सगळा काढला पाहिजे, SDR काढला पाहिजे पोलिसांनी.
हां. हां.
माझी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे आणि मला वाटतं कोतवाली पोलीस स्टेशनची हद्द आहे, कोतवाली पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांकडे जाहीर मागणी आहे की त्यांनी हे सगळं तत्परतेने काढलं पाहिजे त्या ठिकाणी.
हां.
आणि त्याच्यामध्ये काही माझं आणि त्या 3 इसमांचं कधी काही संभाषण झालं आहे का, झालं का, आमच्यात काही कॉल झालेत का, हे सगळं त्यांनी शोधलं पाहिजे ना.
हं. हो.
कारण की अशा लोकांना मी ओळखत नाही, माझा कोणाशी असा फोन झालेला नाही, मला असा कोणाचा फोन आल्याचं काही असं आठवत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीत काही तथ्य नाही, ते तुम्हाला मी मात्र ठामपणे सांगतो. त्याच्यात ते पुढे काहीतरी म्हणजे ह्या लोकांनी तक्रार त्यांनी केली काहीतरी अवैध धंद्यांची, त्यांना काहीतरी तीन इस्मांनी हल्ला केला आणि ते सांगतात की किरण काळेचं नाव.
हं.
तर आता हे किरण काळेंचे नाव घ्यायचं कारण काय, हे हास्यास्पद आहे आणि अनाकलनीय सुद्धा आहे.
हं.
एक वकील आहे असं काहीतरी तुम्ही सांगताय, अशी व्यक्ती जर अशा प्रकारची स्टेटमेंट त्या ठिकाणी देत असेल तर याच्या मागे नेमकं बॅकग्राऊंडला काय आहे हे तपासावं लागेल.
हो. हं, हं.
मी आपला एक जुना अनुभव माझा सांगतो की साधारणतः नगर शहराच्या आमदारांनी त्या ठिकाणी एक MIDC मध्ये IT park सुरू केल्याचं काहीतरी त्याला असं एक सांगितलं होता.
हं, हं. हं, हं.
प्रत्यक्षात ज्याला मी आणि माझे काँग्रेस पक्षाचे सहकारी गेलो आणि आम्ही त्या ठिकाणी सगळी पाहणी केली, इन कॅमेरा त्या ठिकाणी त्याची पोलखोल केली, तर त्याच्यातनं हे निष्पन्न झालं की त्या ठिकाणी IT पार्कच नाहीये.
हं, हं.
हे ऑन रेकॉर्ड आहे, त्या सगळ्याचे व्हिडिओज आहेत आणि ते युट्यूबवरती वगैरे सगळ्या ठिकाणी त्याचे इंटरव्ह्यू सगळं आलेलं आहे, त्याच्या हे गोष्टी घडल्या.
हं, हं.
विशेष म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी उशिरा शहराच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी राजकीय दबावातून माझ्यावरती MIDC police स्टेशनमध्ये मी एका भगिनीचा विनयभंग केल्याचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला.
हं, हं. हां.
मग त्या गुन्ह्याचा तपास त्या ठिकाणी संबंधित आयोगांनी केला, सखोल तपास झाला, सगळ्या पुराव्यांची त्या ठिकाणी पडताळणी झाली, जाब जबाब त्या ठिकाणी झाले, माझे झाले, इतर लोकांचे झाले, ज्या माता भगिनीची त्या ठिकाणी तक्रार होती त्या माता भगिनीचे पण जबाब झाले. मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला त्याचा तपास पूर्ण झाला त्यानंतर त्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये पोलिसांनी त्या ठिकाणी बी समरी विथ प्रॉसिक्युशनचं चार्जशीट फाईल केला. आता हे बी समरी म्हणजे काय, की सदर गुन्हा घडलाच नाही, म्हणजे त्या सदर माता भगिनीचा विनयभंगच झाला नाही.
हं.
का नाही झाला, तर ज्या ठिकाणचा स्पॉट त्या माता भगिनीने कोट केला होता IT पार्कमधला, त्या वेळेला त्या ठिकाणी सदर माता भगिनी उपस्थितच नव्हती.
हं.
जर उपस्थित नाही तर गुन्हा होईल कसा, एवढं हे सगळं स्पष्ट आहे.
हं, हं.
त्यामुळे मला आज त्या घटनेची आठवण या ठिकाणी होतीये की म्हणजे आज मी संध्याकाळी मला आठवतं त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या कुटुंबातला एक लग्न सोहळा होता, त्याला मी हजेरी लावली.
हं.
त्याच्यानंतर आमच्या माथाडी कामगार एक सहकारी आहेत आणि कामगार प्रतिनिधी म्हणून ते शहर जिल्हा सचिव देखील आहेत काँग्रेस पक्षाचे, त्यांच्या घराच्या वास्तुशांतीला मी हजेरी लावली. त्याच्यानंतर आमचे मित्र आहेत नगरसेवक दत्ता जाधव यांच्या कुटुंबातले गाडळकरांचं एक लग्न होतं, त्या ठिकाणी मी हजेरी लावली.
हं, हं.
त्यानंतर ताज गार्डनला औरंगाबाद रोडच्या एका कार्यक्रमाला हजेरी लावली आणि त्यानंतर मी घरी आलो.
हं, हं.
मी म्हणजे माझा असा सगळा व्यस्त कार्यक्रम सगळा आहे आणि रोजचाच व्यस्त कार्यक्रम आहे.
अशा गोष्टी मी कधी केल्या नाही. इनफॅक्ट या शहरामधली गुंडगिरी, दहशत, त्याचबरोबर ताबेमारी, या शहरामध्ये सुरू असणारा कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार जो रस्त्यांच्या घोटाळ्यासंदर्भातला आहे आणि सातत्याने ज्या काय चुकीच्या गोष्टी या शहरामध्ये घडतात, अवैध धंद्यांच्या, त्याचा स्टिंग ऑपरेशन मी स्वतः केलेलं आहे. शाळांचा परिसर तंबाखूमुक्त असला पाहिजे यासाठी एक लढाई आम्ही त्या ठिकाणी लढतोय. कामगारांसाठी लढतोय, व्यापाऱ्यांसाठी लढतोय, उद्योजकांसाठी लढतोय, गोरगरीब लोकांसाठी लढतोय, शिक्षक प्राध्यापकांच्या प्रश्नासाठी लढतोय, डॉक्टर वकिलांच्या प्रश्नासाठी लढतोय. या शहरातला प्रत्येक घटक जो आहे त्यासाठी लढतोय, तरुण मुलांसाठी लढतोय, रोजगारासाठी लढतोय. या शहरामध्ये शांतता नांदावी यासाठी सुद्धा आम्ही काम त्या ठिकाणी करतोय, सलोखा नांदावा यासाठी काम करतोय. मला वाटतं याचा त्रास अनेक लोकांना त्या ठिकाणी होतोय. ज्या पद्धतीने माझ्यावरती आमदारांनी मागे षडयंत्र रचून जो गुन्हा त्या ठिकाणी खोटा दाखल केला होता, त्या बाबतीमध्ये आता माननीय कोर्टामध्ये देखील सगळं सत्य समोर आलेलं आहे. मला वाटतं की आत्ताची जी घटना तुम्ही मला सांगताय आणि त्याचा व्हिडिओ जो मी पाहिला आहे त्या सगळ्याचा जर तपशील समजून घेतला तर जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आणि कोतवालीच्या पोलीस निरीक्षकांनी जर याचा सखोल तपास केला तर यामधलं वास्तव जे आहे ते समोर येईल. मला वाटतं की हे कुठेतरी किरण काळेचा आवाज दाबण्याचं काम त्या ठिकाणी काही लोकांना करायचं आहे असं दिसतंय. पण मी या निमित्तानं एक स्पष्ट करू इच्छितो की माझी बांधिलकी जी आहे ती या नगर शहरातल्या लाखो लोकांची आहे. मी स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या विचारांवरती चालणारा एक कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली या शहराला एक औद्योगिक नगरी करणं, या शहरातला व्यापार वृद्धीसाठी काम करणं, तरुणांच्या रोजगारासाठी काम करणं, महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करणं, या शहरामध्ये गुंडगिरी, दहशत, ताबेमारी याला त्या ठिकाणी संपवून शांततेचं एक शहर प्रस्थापित करणं यासाठी मी काम करतोय. अशा प्रकारचे कितीही चुकीची त्या ठिकाणी काही खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न जर कोणी केला माझ्यावरती तरी याचं किंचितही मी त्या ठिकाणी मागे सरकणार नाही, ढळणार नाही. या शहराच्या चांगुलपणासाठी, विकासासाठीची जी लढाई मी छेडलेली आहे ती लढाई काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं सक्षमपणे मी सतत लढत राहील. हा इशारा या निमित्तानं जे कोणी हे षडयंत्र रचतायत त्यांना मी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो.
धन्यवाद सर, तुम्ही ATVशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.